टर्म इन्शुरन्स घेताय? सावधान, ह्या चुका तुम्हाला महागात पडू शकतात. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघितलं की टर्म इन्शुरन्स काय आहे आणि त्याचे फायदे काय आहेत. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की टर्म इन्शुरन्स घेताना कोणत्या चुका टाळाव्यात. टर्म इन्शुरन्स कधी घ्यावा हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर तुम्ही ज्या वयात पैसे कमवायचं सुरू कराल त्याच वेळी तुम्ही घेऊ शकता. आता हा इन्शुरन्स घेताना तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. जर इन्शुरन्स घेताना तुम्हाला कोणता आजार असेल तर तुम्हाला विमा कंपनीला ही गोष्ट कळवायची आहे. असं न झाल्यास पॉलिसी क्लेम करताना तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो आणि तुम्हाला मिळणारी रक्कमही नाकारली जाऊ शकते. त्यामुळे टर्म प्लॅन घेताना तुम्हाला असलेल्या आजाराची कल्पना विमा कंपनीला द्यावी. त्यामुळे प्रीमियम कमी भरावं लागावं ह्या उद्देशाने अनेक जण कमी कालावधीचा प्लॅन निवडतात. मात्र असं केल्याने पॉलिसीची मुदत संपल्यानंतर पुढील प्लॅन घेताना प्रीमियमचा भार वाढू शकतो. उदाहरण द्यायचं झालं तर जर तुम्ही 25व्या वर्षी जर 10 वर्षासाठीचा टर्म प्लॅन निवडताय तर वयाच्या 35व्या वर्षी पुढील 10 वर्षांचा प्लॅन घेताना तुम्हाला अधिक रक्कम मोजावी लागेल. त्यामुळे वयाच्या 25व्या वर्षी जर तुम्ही 30 वर्षांचा प्लॅन निवडत असाल तर ते तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे टर्म पॉलिसी घेताना काही रायडर्स अथवा ॲड-ऑन्स असतात आणि काही जण ते घेताना नाकारतात, पण ते रायडर्स तुम्हाला संकटकाळी उपयोगी ठरू शकतात, म्हणून ते नाकारलं टाळलं पाहिजे. आता तुम्ही जर टर्म इन्शुरन्स घेत असाल तर ह्या चुका नक्की टाळा आणि अशा अजून माहितीसाठी mahamoney.comला नक्की फॉलो करा.